अजय, काय झालं? अरे काय एवढा नाराज आहे? हा, जेव्हा बघल तेवढा चेहरा नाराज आहे तुझा. काल तुझ्या मम्मीचा फोन आला मला, म्हटल्या कधी बघल तेव्हा अजय माझा नाराजच असतो. अरे काय कारण आहे ते तर सांग मला. मला भीती वाटायला लागली रे. कसली भीती वाटते तुला? अरे ते तसलं कलकत्त्यामध्ये बलात्कारचं प्रकरण, त्या बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार, काल तर कोल्हापूरमध्ये कळलं असलं बलात्कार. मग उद्या सांग मला, उद्या जर मला मुलगी झाली तर, उद्या माझ्या मुलीवर असं घडलं तर काय मुलगीला मारून टाकणार आहेस का? मग काय रडताना असं खचत बसणार आहेस काय तू? हा, अरे त्यासाठी लहानपणापासून मुलीला चपळ बनवायचं, कुस्ती, दांडपट्टा, लाठीकाठी आणि कराटे क्लासेस असे देऊन बघ, तर मोठेपणी मुलीला कुठल्याही भयंकर राक्षसाची नजर पडणार नाही. ती कडक सडसड ती उत्तर देईल. होय मर्दा, आता मला एक नाही दोन मुली झाली तरी चालतील. तू माझे डोळे उघडलेस.
घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा फास ह्यो.